बायको, केक कोणाला द्यायला लागली?
हा.
खे- खाल्ले ना सगळ्यांनी.
आईला द्यायला आले हो, आईने खाल्लंच नाही थोडं पण.
काऊन?
काय माहित.
काय झालं आई? केक खाय ना.
फेक तिकडं.
काऊन खाय ना?
काय नखरे चालले?
काय नखरे नाही चालले, काय काय झालं?
मला नाही खायचं ते, फेक तिकडं असे.
पाय आता काऊन फेकाय लागलीस?
मला नाही खायचं. ही हिला कुठं हिंडवायला लागलाय, घ्यायलाय चाललाय, माणूस उगच पाहतय.
अरे तर बर्थडे आहे तिचा.
बड्डे असो असला तर असा हिंडायचा बड्डे असतोय का?
अरे तिला तिच्या मनाला कसं वाटन यार.
काय नाही, आपल्याला नाही पटत ते. आम्हाला काय तेच होतं काय?
काय होतं मग?
आम्हाला नुसतं घरात बसायचं होतं आणि भाकर आणि कोड्यास खायचं, आणि तुम्ही हिंडतात मस्तवानी.
काय?
आपल्याला खायचंच नाही, तिकडे फेकून.
काय ना, आता तुझ्यासाठी केक आणलाय, तू ही वाटी काऊन फेकायला लागलीस पण केकची?
मला अजिबात आवडत नाही, फेकून देते आता.
अरे नको फेकू ना.
न ग, मला नाही खायचं.
तू फेकायला लागलीस.
मला नाही पटत. एवढा मोठा केक आणलाय दोनशे तीनशे रुपयाचा, चार पाचशे रुपयाचा, आणि काय करायचं नाही घरात.
इकडे इकडे फेकू नको ना येड्यावानी, मला हसू यायला त्यावर आहे.
नको, मला नाही आवडायला ते. कशाला फिरायला एवढी मोठी भारीतली साडी अंगावरून, माझ्या अंगावर फाटकी.
अरे मग तुला साडी घेतो ना, असं म्हण ना, तुला साडी नाही घेतली म्या.
मला साडी नको.
मग काय झालं?
काय नको मला.
धर थोडा केक खाई, येड्यावानी नको.
मी खाणारच नाही ते केक, तिलाच खाऊ दे. तिला लय हिंडायला नेतूस मरणाचं.
तुला काय बोलली का ती?
मला काय बोलून, तिचं थोबाड फोडून टाकीन आणि जाईन निघून.
ती तिच्या मनाला दुःख होईल ना तू केक नाही खाल्ला तर.
हो दे. तिचं लय नाटक चालले, ती फिरायला चालली, कुठं काही घ्यायली, सतरंजी घ्यायली, कुठं काही घ्यायली.
आता मग तू सांग ना तुला काय पाहिजे.
मला पाहिजेत कडे पाटल्या.
मग कड्या पाटल्या मी तुला घेऊन देईन ना.
हा, मला जेव्हा कडे पाटल्या इथून तेव्हा ते केक खाईन मी, नाही तर मला नाही खायचं.
आता केक आताच कसं काय कडे पाटल्या आणून देऊ तुला?
मग तुम्ही आता किती वर्षापासून राहता तिकडं?
आता गंज राहतोय आम.
मग काय इथंच आहे.
अरे बाबा, आता भाड्याच्या घरात राहतो आपण.
मला पटतच नाही तिचं. इतकाले पैसे घालतात तुम्ही दोघं जण नेऊन बाहेर खातात पितात, घरात आणता, हे धरा ते धरा.
आता आई तिचा बर्थडे, केकही नको आणू का सांग?
लय मोठ्या पैशाचा केक आहे तो, आठ सात आठशे रुपयाचा.
सात आठशेचा नाही तेव्हा आहे, दोनशे रुपयाचा केक होता फक्त यो.
हा, मला पटाना ते.
हा.
पटाना मला ते.
तू एवढी बोलायला लागलीस आहे, तिला कसं वाटत रे?
तुम्हाला म्हणलं होतं ना आईला बोलू नका बड्डेला. बड्डे वगैरे झाल्यानंतर बोलून घ्यायचं ना तुमच्या मायला तुम्ही.
अरे मग आहे ना माहिती, कसं असं बोलतीस तू?
मग यापुढे ना तुम्ही कधी माझा बड्डे करायला जायचं नाही बरं, आता तुम्हाला सांगायला.
काऊन पण?
बड्डे बिड्डे असून ते मायच्या घरी असून इथं बड्डे करायचं नाही उगं.
आता एवढं काय झालंय तुला?
नाही, काय नाही झालं, उगं खायचं खाऊ दे नाही तर राहू दे.
पाय आता काय नाही, तिला वाईट वाटत नाही आजचे दिवस. हा.
ती लय पोरगी आघाव आहे.
काय आता थोडं काय जाऊ दे आता, तू लेकच आहे ना ती. चांगला आहे का?
चांगला आहे.
खाय मग, जाऊ दे एवढं नको.
मला मी रुसले आता.
तर आता तुला घेऊन देईन मी, काय पाहिजे तुला? हा पाय, मग पोरगी पण म्हणाली मम्मा आई फांडायली आईला. हा ना, काहीच कळत नाही आईला.
हा,
सांग जरा समजून मला.
भांडू दे, जाऊ दे.
मला तुझ्यासाठीच आहे ना सगळं.
भाऊ या.
भांडू दे म्हणते मला लोक. हाव.
भांडू नको. आई भांडायली मला, मी नाही भांडायली आईला.
<laughs>
आई.
हो म्हातारे पण समजत नाही म्हातारे पण.